नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारसरणीच्या महाराष्ट्रात यांच्या विचाराने वंचित, उपेक्षित व दलित घटकांमधील अंधश्रद्धा निर्मूलन, शिक्षण, आरोग्य व महामानवाच्या विचारांचे प्रबोधन करण्याचे काम पुरस्कार विजेते सातत्याने करत आले आहेत. पुरस्कार प्राप्त व्यक्तीचे वय साठ पेक्षा जास्त असून त्यांच्याकडे उपजीविकेचे कुठलेही साधन नसल्याने औषध उपचाराचा खर्च, दैनंदिन खर्च महागाईच्या काळात भागत नाही. म्हणून सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने देण्यात येणाऱ्या सर्व पुरस्कर्त्यांना दरमहा पंधरा हजार रुपये मानधन देण्यात यावे. सर्व एस टी बसमध्ये प्रवास करण्याची सवलत देण्यात यावी व विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात यावी या मागण्याकरिता महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त महासंघाच्या वतीने महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष एडोकेट वैजनाथरावजी वाघमारे यांच्या नेतृत्वात आज तेरा डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता यशवंत स्टेडियम येथून भव्य मोर्चा विधान भवनावर काढण्यात येणार असल्याची माहिती एडोकेट वैजनाथरावजी वाघमारे यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला व्यंकटराव शिंदे, नामदेवराव चांदणे, कडुबाबा लोंढे, प्रभुदास तायवाडे, राजेंद्र मोहिते, शेषराव कारखेलीकर, अभय वाघमारे उपस्थित होते.
उद्या दिनांक तेरा बारा दोन हजार पंचवीस रोजी आपण महाराष्ट्र शासनाच्या गलथान कारभाराच्या विरोधामध्ये आणि पुरस्कर्त्यांना जो अन्याय सहन करावा लागतो त्या अनुषंगाने आपण मोर्चा देत आहोत.
कुठ कुठले पुरस्कार?
याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार आहे, त्यानंतर संत रोहिदास पुरस्कार आहे, दलित मित्र पुरस्कार आहे, दलित उत्थान पुरस्कार आहे, दादासाहेब गायकवाड पुरस्कार आहे, असे वेगवेगळ्या पद्धतीचे पुरस्कार आहेत. पण या पुरस्कर्त्यांना फक्त यांना फक्त बहुमान केलं, पण नंतर यांच्या आर्थिक दृष्टिकोनातून यांच्याकडे शासनानं कुठलंही लक्ष दिलेलं नाही. यांचे आज त्यांचे सगळ्यांचे वय पन्नास ते साठ वर्ष होतात, घरी येऊन बेदखल आहे, ते बाहेरही बेदखल आहेत, त्यांना अनेक आजार आहेत, बी पी आहे, शुगर आहे, दैनंदिन खर्चही भागू शकत नाहीत, स्वतःचा आरोग्याचा दवाखान्याचा खर्चही भागू शकत नाहीत. तेव्हा शासनानं हे पुरस्कार प्राप्त लोक वाऱ्यावर सोडलेले आहेत अशी भावना या पुरस्कार प्राप्त लोकांच्या मनामध्ये झाली आहे. त्यामुळं उद्या आपण मोर्चाच्या माध्यमातून आक्रोश आपण त्यांच्या त्यांच्या कानावर जावा याच्यासाठी प्रयत्न करत आहोत, कायदेशीर आणि सनदशीर मार्गाने. परंतु जर शासनानं नाही जर ऐकलं किंवा शासनानं दुर्लक्ष केलं तर महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या लोकांना पुरस्कार प्रदान केले आहेत हे सगळे पुरस्कार आपण शासनाला परत करणार आहोत. हे ही शासनाने गंभीर आणि जबाबदारीने याची दखल घ्यावी असं आम्हाला वाटतं. संजय यशवंत स्टेडियमपासून टी पॉईंटपर्यंत आपला जाईल. हा उद्या साडे अकरा ते साडेबाराच्या दरम्यान हा मार्च होईल आणि आपण शासन दरबारी या मागण्या मांडण्याचा प्रयत्न. जर मागण्या मान्य जर नाही झाल्या तर ज्या ज्या लोकांना ज्या ज्या सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून दिलेले जे सगळे पुरस्कार आहेत ते आम्ही परत करणार आहोत, आम्ही ठेवणार नाही. मुख्यमंत्र्याच्या दालनामध्ये कचाकच भरून हे सगळे पुरस्कार देऊ आणि देवाभाऊला सांगू हे पुरस्कार तुमचं शासन आणि ती तुम्ही हे तुम्हाला अलग लाभ.
तुमचं नाव? नाव.
मी ॲडव्होकेट वैजनाथ वाघमारे, शिवसेना समन्वयक तथा.